तर बारामती कुणाचंच ऐकत नाही, ती नेहमीच्या प्रथेप्रमाणे पवार साहेबांचंच ऐकते. आणि त्यामुळं
उपमुख्यमंत्री अजित पवार आज बारामतीच्या दौऱ्यावर होते. बारामतीतील पाटस रोडवरील वृंदावन गार्डन या मंगल कार्यालयात बारामतीतील तालुका व शहरातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्ता व बूथ कमिटीचा मेळाव्याच्या निमित्ताने अजित पवार यांनी उपस्थितांना संबोधित केलं. यावेळी केलेल्या भाषणात त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस स्थापनेचा इतिहास, गेल्या तेवीस वर्षातील राष्ट्रवादीचं काम, पवार घराण्यातील आधीचे आणि पक्षातील फूट पडल्यानंतरचे संबंध असं सारंच उकरून काढलं. संसदेत केवळ भाषण करून मतदारसंघातले प्रश्न सुटत नसतात, भाषण करून पुरस्कार मिळवता येतात. तसेच सुप्रिया सुळे यांच्यापेक्षा चांगलं काम करणारा खासदार मी बारामतीतून निवडून आणेन असं अजित पवार म्हणाले.
काम न करता नुसतं पार्लमेंटमध्ये भाषणं केल्यावर प्रश्न सुटत नाही. पार्लमेंटमध्ये भाषणं करून मी आता जर इथं न येता मी मुंबईमध्ये बसून भाषणं करून उत्तम संसदपटू म्हणून किताब मिळवला असता आणि इथं कामं बघितलीच नसती तर काम झाली असती.
त्यानंतर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार अमोल मिटकरी यांनी अजित पवार गटाच्या सभेचा फोटो ट्विट करत ही बारामती आहे, इथं कसं दादा म्हणतील तसं असं ट्विट अमोल मिटकरी यांनी केलं. आता त्याला राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून अजित पवार यांचा एक व्हिडिओ पोस्ट करून प्रत्युत्तर देण्यात आलंय. मिटकरी स्वतः तुझा नेता सांगतोय, बारामतीकर कोणाचं ऐकतात ते यांच्यावर तरी विश्वास ठेव, असा खोचक टोला राष्ट्रवादीचे योगेश सावंत यांनी लगावलाय.
बारामतीकरांना कुणी जाऊन जरी सांगितलं तर बारामती कुणाचंच ऐकत नाही, ती नेहमीच्या प्रथेप्रमाणे पवार साहेबांचंच ऐकते. आणि त्यामुळं.
Bureau report, Maharashtra news twenty four.